नागपूरमध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आंदोलन झालं बच्चू कडू यांचं. शेतकऱ्याच्या पिकाला भाव मिळावा, कर्ज माफ व्हावा. आता त्यावर बच्चू भाऊ मॅनेज झाले का नाही झाले यावर आपण तो व्हिडिओ बनवला. त्याच्यावर 99% कमेंट आपल्याला एकदम सकारात्मक आल्या, परंतु काही काही लोकांनी कमेंट केले आहे का तुम्ही आंदोलन होते का? तर माझा व्हिडिओ आता मी थोडा शॉर्ट टाकतो. मी त्या नागपूरच्या आंदोलनात स्वतः होतो व ते सगळं मी डोळ्यांनी बघितलं. आपल्याबरोबर काही शेतकरी, मला काही प्रश्न करायचे आहेत त्यांच्यासाठी. जर तुम्ही मॅनेज समजा नाही झाले तर बच्चू भाऊ ज्यावेळेस पत्रकारांनी बच्चू भाऊला ज्यावेळेस प्रश्न केला की आता तुम्ही आंदोलन परत करणार का, तर बच्चू काय म्हटले, बच्चू भाऊ की आम्हाला तारीख भेटली, आता आम्ही आंदोलन करणार नाही. त्यानंतर बच्चू भाऊ एक गोष्ट बोलले की तुम्ही मलाच का विचारता, मलाच का विचारता म्हणजे तुम्ही बाकीच्यांना विचारा. मग तुम्हाला या गोष्टीचं का तुम्ही दुसऱ्यांवर का लोटलं नेमकं, तुम्ही का बरं अंग काढून घेतलं, म्हणजे कुठंतरी काहीतरी आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही रमेश पाटलांनी फोन केला तुम्हाला, त्यानंतर कराळे सर म्हटले की आंदोलनाच्या स्थळी मी स्वतः होतो, त्या ठिकाणी आंदोलन ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस पाऊस झाला, हे मला पण मान्य आहे, पण पाऊस झाला, शेतकरी वल्ले झाले, शेतकऱ्यांचं आयुष्यच वल्लेच आहे, पावसा पाण्यात शेतकऱ्यांना सवय, तर पाऊस पाणी झाला, तिथं खूप चिखल झाला व आंदोलनाच्या स्थळी 1000 लोकंसुद्धा नाही राहिले, म्हणून तुम्ही मॅनेज झाले का असं तुम्हाला म्हणायचं आहे का? असे कारणं कसं काय दाखवून द्या? हे 2-3 कारणं आहे. तुम्ही जर असं मॅनेज जर झालेले नाही आहे मग तुम्ही असं कसं काय बोलता की तिथं 1000 शेतकरी नव्हते, तिथं खूप पाऊस साचला होता. तुम्ही जर त्यावेळेस जर अटक जर झाली असते ना तर तुमचं नाव सुवर्ण अक्षरात कोरलं गेलं असतं. तुम्ही म्हणता का आम्हाला अटक झाली असती, अटक झाली असती तर एका दिवसात तुम्ही सुटले असते, पण तुम्ही मॅनेज झाले. दादा काय वाटतं, बच्चू भाऊंवर आरोप होतोय का तुम्ही मॅनेज झाले, तुम्ही कर्जमाफीचा GR घेऊन यायला पाहिजे होते, पण तुम्ही कर्जमाफीचं तारीख घेऊन आले.
बच्चू कडू जेव्हा सत्तेवर होते तेव्हा त्यांना काही करता नाही आलं, आणि आता सत्तेवर नाही तर आता भुकायला लागले. का भुकू राहिले हे? तेव्हा त्यांना नाही भुकता आलं, सत्तेवर होते तेव्हा. तेव्हा का नाही केलं का कर्जमाफी झालीच पाहिजे, का सांगितलं नाही बाकीच्याला? हा, आता तुम्ही कर्ज देऊ नका, माफी करू नका, पण आमच्या शेतीमालाला भाव द्या ना तुम्ही. तुमच्याकडे आम्ही पदर पसायला का येऊ? भाव दिल्यावर आम्ही येणार नाही तुमच्याकडे, भाव जर दिले नाही तर, तुम्ही दिले तर कशाला येऊ? मग आता आमचं म्हणणं असं आहे का त्यांना आम्हाला भाव द्यावा शेतकऱ्याला, एवढंच आमचं म्हणणं आहे.
काय वाटतं बच्चू कडूंनी जे आता कर्जमाफीचं आंदोलन केलं, ते म्हणता की सरकार झुकलंय, शेतकऱ्याला शेवटचं सरकारला झुकावंच लागलं, तुमचं काय मत आहे यावर?
मला तर एकच मत आहे भाऊ, त्यानं फक्त बच्चू भाऊच्या तोंडाला पाणी पुसलं, वेळ मारून नेला.
हे ना फक्त 100% बच्चू भाऊला काहीतरी कबूल केला असेल.
म्हणता बच्चू भाऊ मॅनेज झाले, काय वाटतं?
बच्चू भाऊचं बी आता काय तो पाडलेला माणूस होता, त्याला बी काय तो बी असा होता का, तो एक करील ते करील गेला, तो गण गुवाहाटी पळून गेला होता. ज्या माणसाने त्याला मग एक आमदार दोन त्याचे दोन पक्ष दोन आमदार असताना त्याला मंत्रिपद दिलं आणि तो त्या गुवाहाटी सुरत मार्गे वायू गुवाहाटी सुरत पळून गेला. काय खरं बच्चू भाऊचं बी?
दुसरी एक गोष्ट, बच्चू भाऊचे जे भक्तगण आहे, जसे भाजपचे भक्तगण आहे, मी काँग्रेसचा पण भक्त नाही, मला काय सगळे सारखे बरं का, एका माळेचे मनी सगळे. पण राजकारणी जर म्हटलं तर राजकारणी काही पण करू शकतो, काही पण.
काही करू शकतो, स्वार्थासाठी तो
अगदी ग्रामपंचायत सुद्धा बघतो आपण, इतक्यात इकडं तर इतक्यात तिकडं. तसं राजकारणी कधी पलटी मारतील हे काय सांगता येत नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
व बच्चू कडू सारखं नेतृत्व अजिबात होणार नाही. ते 148 किलोमीटर पायी चालले, त्यांचे 350 गुन्हे त्यांच्या अंगावरती आहे, परंतु त्यांनी मंत्रिपद भोगलेलं आहे. ते एक राजकारणी आहे आणि हे कधी बदलतील? यांची शेवटती कुत्र्याला आता किती का बासुंदी खाऊ घातली तर शेवटी तो तिची जात सोडतो का? तसेच हे राजकारणी आहे. याच्यात एखादा टक्का असेल एखादा चांगला, पण तरी म्हणते बच्चू भाऊनी मॅनेज झाले नाही म्हणता. नाही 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 नाही. सुकरू समितीचं काय झालं? पुन्हा माझ्या शेतकऱ्यांचं कसा मॅनेज झाला होता तो, यांचं काय झालं? कर्जमाफीचं आंदोलन म्हणे आम्ही छात्यावर गोळ्या घेऊ आणि ते तारखेवर येऊन संपलं.
मी काय म्हणतो, आपले दोन विधिमंडळ आहे, एक नागपूर एक मुंबईला. आंदोलन कुठं चालू होतं? नागपूरला. अहो देवेंद्र फडणवीस कुठला आहे? नागपूरचा. बावनकुळे कुठला? नागपूरचा. हे ना नागपूर सोडून दिलं, मुंबईला कशाला बोलवलं याला? तुम्ही मला सांगा ना, यांच्यात हिंमत होती ना, याने तिथं नागपूरला यायला पाहिजे होतं, याला मुंबईला बोलवलं. अहो गेलं कोण कोण आणि बातचीत कोणा संघ झाली सांगा तुम्ही मला फक्त, बातचीत कोणा संघ केली त्यानं? जी काय बातचीत झाली ती का बरं व्हिडिओ कॉन्फरन्स दाखवली नाही आपल्याला?
मी स्वतः नागपूरला होतो. बच्चू कडूंला एका व्यक्तीने फोन केला, तो नाही का कॉलर नेता कोणाला पण कॉल करतो, पाटील काय त्यांचं नाव आता लक्षात नाही. तर बच्चू भाऊ काय म्हटले माहिती आहे का, जरांगे पाटलाच्या आंदोलनाला खूप शेतकरी होते, आमच्या आंदोलनाला हजार सुद्धा शेतकरी राहिले नव्हते, पाऊस खूप आला. म्हणजे तुम्ही तसं झालं म्हणून मॅनेज झाले का?
100% त्याला काहीतरी कबूल केलं असेल का?
काय बोलता, शब्दाच्या जाळ्यात तुम्ही अडकता. म्हणजे पाऊस आला जास्त आणि हजार शेतकरी सुद्धा नव्हते आणि जरांगे पाटलाचे आंदोलन खूप होते ना, आमचे आंदोलन कसे, म्हणून तुम्ही तिकडं मॅनेज झाले का मग?
अहो मला मी पाहिलं ते तुम्ही मी तुम्ही जी मुलाखत दाखवली होती ना ती पाहिली होती. अहो शेतकऱ्याने एक एक महिन्याचं अन्नधान्य गोंधळले होते आंदोलनाला, तिकडे गेले होते, गेले.
मग मी स्वतः होतो ना तिथं.
अहो तुम्ही स्वतः, आम्ही बी पाहिलं ना, शेतकरी एक महिनाभर आपल्याला आंदोलन करावं लागल. गाजावाजा असा दाखवला का बच्चू भाऊ ना का मी हे करील मी ते करील. अरे काहीतरी भेटलं असेल त्याला, काहीतरी भेटलं, माझ माणूस मॅनेज झाला.
पण बच्चू भाऊच्या कार्यकर्त्यांना पण सांगतो, आम्ही शेतकऱ्याचे लेकरं, आम्ही शेतकरी आणि शेतकऱ्याच्या वेदना आम्ही बोलतो. तुम्ही पण शेतकऱ्याचे पोरे, तुम्ही एखाद्या नेत्याची चाटुगिरी करू नका. व ते धमक्या द्यायला लागले आमच्यासारख्या पत्रकारांना की तुम्ही बच्चू भाऊला असं बोलता, तो कोण रवींद्र साबळेला त्यांनी धमकी दिली. पहिल्यांदा शेतकऱ्याची हे बघा, शेतकऱ्याला कुणी पण फसवतं.
जे बच्चू भाऊचे कार्यकर्ते आहे ना त्यांना तुम्हाला
धमकी देऊ लागले त्या रवींद्र साबळेला, म्हणे कसं काय बोलतो आमच्या सरकारने. आता आवऱ्यात नाही, तो एक मंत्रीपद भोगलेला राजकारणी आणि राजकारणी कधी पलटी मारतील इच्छी.
माझे बी बच्चू भाऊच्या अंध भक्तांना एक आव्हान आहे, तुम्ही समोर समोर येऊन चर्चा करा. बच्चू भाऊ कसं मॅनेज झाला आम्ही तुम्हाला पुरावे देतो ना. तसे तुम्ही आम्हाला पुरावा द्या. जशी त्यांची मिटिंग झाली ना मध्ये, त्या मिटिंग त्यांना पुरावा द्या आम्हाला, आता आम्ही त्यांना पुरावा देतो हे मॅनेज कशी झाली. आमचं बी एक डायरेक्ट त्यांच्या अंध भक्ताला एक आव्हान आहे, जेवढे बच्चू भाऊचे अंध असतील त्यांना एक आपलं आव्हान आहे की तुम्ही समोर समोर चर्चा करायला, तुम्ही धमक्या का देता? समोर समोर चर्चा करा आमच्या संग, आम्ही तुम्हाला तुमच्या उत्तराला उत्तर देऊ, तुम्ही आमच्या प्रश्नाला उत्तर देऊन दाखवा.
मॅनेज नाही झाले मग नेमकं कर्जमाफी भेटली का याचं उत्तर द्या. तुम्ही एवढं मोठं आंदोलन केलं, तुम्ही छात्यावर गोळ्या घेणार होते, मग कर्जमाफी भेटली का तुम्हाला? याचं उत्तर काय आहे तुमच्याकडे?
माझा एक प्रश्न आहे, तुम्हाला नोटबंदी करायला एक रात्र लागते, तुम्हाला 340 कलम हटायला एक दिवस काफी आहे. तुमच्याकडे सगळा डाटा आज बी माझं म्हणणं काय, माझं आधार कार्ड तुमच्याकडे लिंक आहे, माझे तुम्ही आधार कार्ड नंबर टाका, माझ्या मागं किती कर्ज आहे काय आहे सगळं मला तुम्हाला दिसतं. तुम्हाला डाटा काय 8 महिने, तुम्हाला एवढं 8 महिने लक्षात का?
बच्चू भाऊ स्वतः 4 दिवसापूर्वी म्हणले की सरकारकडे सगळा डाटा आहे, कोणते कोणते काढायचे कोणते टाकायचे, तुमच्याकडे सगळा डाटा आहे, आता डिजिटल इंडिया आहे म्हणे. हे त्यांचे शब्द आहे 4 दिवसापूर्वीचे, आणि तेच म्हणता का वेळ लागतो.
अहो माझं म्हणणं याचे ना, हे शेतकरी नेते म्हणते ना, जसं तुम्ही म्हणता ना, हे शेतकरीचे पत्र तुम्हाला सांगतो, स्वतःच्या स्वार्थासाठी शेतकरी असं खेळणं झालेलं आहे का त्याला कोणी घेऊन नाचितं का? शेतकरी बाजू चली 2 दिवस आंदोलन केलं, त्याचं जे असेल तेवढं त्यांना कमवून घेतलं.
पण माझा एकच शब्द आहे, तुम्ही एका रात्रीत पक्ष बदला, सगळं करा, परंतु शेतकऱ्याचा तळतळाट हा चांगला नाही. तुम्ही हजारो शेतकऱ्यांना ट्रॅक्टरवर घेऊन तिथपर्यंत गेले. जो शेतकरी आज त्याच्या खिशात पैसे नाही, तो 2 पैसे खर्च करून एक एक महिन्याचा शिदा घालून वर्गणी करून ते शेतकरी तिथं गेले, यांनी यांच्या खिशातले नाही टाकले व त्या शेतकऱ्याच्या टाळूवर लोणी यांनी यांचा स्वार्थ केला.
100% आहे ना, शेतकरी लोणीच खाला, टाळूवर लोणीच खाला ना. अहो काय माझं
नागपूरमध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी महाएल्गार आंदोलन झालं. बच्चू कडूंचं जे आंदोलन होतं, आंदोलनाचा अगदी शेवटचा टप्पा होता, म्हणजे अगदी करो क्या मरो, आता विमानतळं पण आम्ही जाम करू आणि रेल्वे रोको पण करू, पण आता माघार नाही. आमच्या छाताडं आता आमच्या आज छाताड मोकळे आता गोळ्या खायला, पण आता माघार नाही, कर्जमाफी घेतल्याशिवाय माघार नाही. तर ते मुंबईत गेले, आंदोलनाचा शेवटचा टप्पा होता. जर आंदोलन असंच चालू जर झालं असतं तर कर्जमाफीचा GR घेतल्याशिवाय ते माघार त्यांची झाली नसती. परंतु मुंबईत गेले व कर्जमाफीचं आंदोलन ते एका तारखेवर येऊन संपलं. बच्चू कडू मॅनेज झाले का असं वाटतं का तुम्हाला?
100% मॅनेजच झालं. कारण की कसं आहे माहिती आहे का, कोणतीही गोष्ट तुम्ही आश्वासन सांगितले, आम्ही असं करू, हे केल्याशिवाय आम्ही परत येणार नाही, मग येता कस काय परत? तुम्ही घेऊन या ना ती गोष्ट. आणि बरं, कर्जमाफी करायची या गोष्टी यांना अभ्यास करावा लागतो. मग ज्यावेळेस रात्रीची यांचा शपथविध होतो, काही गोष्टी यांच्या नकळत होत्या, हे एका मिनिटात कसं काय सॉल्व्ह होत्या? मग ही गोष्ट शेतकऱ्याच्या बाबतीत आल्याच्या नंतर मग यांना अभ्यास करायची गरज आहे, ती सर्व काय यांना पाहावं लागतं, कुठं काय चाललं काय नाही.
आणि उपोषण मागे केलं होतं ना त्यांनी 9 दिवस मागे केलं होतं त्यांनी, तेव्हा टायमिंग मागितला होता.
बरोबर आहे ना, उपोषण केलं, या सगळ्या गोष्टी करतात. टायमिंग कशासाठी पाहिजे यांना? यांचं ज्यावेळेस स्वतःचं बच्चू भाऊ असू नाही तर कुणी असो, प्रत्येक मंत्र्याचं काम काय आहे, जो प्रॉब्लेम आला तो यांच्या बाबतीत जर आला तर 1-2 मिनिटात निर्णय घेऊन मोकळे ते, रात्री पहाटे कधी पण.
नाही, बच्चू भाऊनी मागे 3-4 महिने औषध.
मग शेतकऱ्याच्या बाबतीत जर प्रॉब्लेम आला तर यांना अभ्यास करावा लागतो. मग बिगर अभ्यास करायचे हे लोक इथपर्यंत गेले का? किंवा ज्या गोष्टी ज्या शेतकऱ्यांच्या हिशोबावर जर हे जर लक्ष केंद्रित करून जर निवडून येते शेतकऱ्याच्या जीवावर, मग शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये अभ्यास करायची गरज काय यांना? यांना कळत नाही का कृषीप्रधान देश म्हणजे काय? कृषीला पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. हे यांचं काय असेल मंत्रिमंडळ, काय खायचे प्यायचे रस्ते रोड, शेतीतलाच जर माल नाही आला तर यांना हे कॉन्क्रीटचे रस्ते बनवून यांचा उपयोग काय? मग या काळात शेतकरी जगावला पाहिजे, सोयीस्कररित्या त्याचं मानधन दिलं पाहिजे, त्याला व्यवस्थित मार्गदर्शन केलं पाहिजे.
आता हे म्हणता बच्चू भाऊचे जे कार्यकर्ते त्यांनी रवींद्र साबळेला धमक्या द्यायला सुरुवात केली आहे का तू बच्चू भाऊला कसं काय बोलतो, बच्चू भाऊ सारखं तू आंदोलन करून दाखव. बच्चू भाऊनी 148 किलोमीटर पायी चालले, त्यांनी आत्तापर्यंत किती किती आंदोलन केले. परंतु मला म्हणायचं आहे बच्चू भाऊ खूप चांगले, काय अडचण नाही, परंतु त्यांनी एक मंत्रिपद पण भोगलं ना.
बघलं ना,
ते बच्चू कडू गुवाहाटीला पण गेले होते ना, हे पण सत्य आहे ना. दुसरी गोष्ट, जर ते खूप जर चांगले, आंदोलनाचा शेवटचा टप्पा होता, आम्ही छाताडावर गोळ्या घेऊ म्हणे, मग आंदोलन तारखेवर का संपलं? दुसरी गोष्ट तुम्हाला काही मुद्दे सांगतो. बच्चू भाऊला रमेश पाटलांनी फोन केला, कराळे सर पण म्हटले की तिथं खूप पाऊस झाला. मी स्वतः होतो, माझा व्हिडिओ बघा, नागपूरला मी होतो. रात्री 3ची ट्रेन पकडून भुसावळवरून मी सकाळी 10ला पोहोचलो होतो. माझा व्हिडिओ छोटीशी क्लिप आहे, ती तुम्ही बघून घ्या. कराळे सर पण रवींद्र साबळेला धमकी देता का तुझ्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करतो. कराळे सरांनी मी काय, मी जेलमध्ये जायला तयार आहे, पण जे सत्य आहे ना ते सत्य आहे. यांचं म्हणणं असं आहे का तिथं पाऊस झाला, मान्य आहे पाऊस झाला, चिखल झाला, शेतकऱ्याला काय पाऊस माहीत नाही का? तर तिथं पाऊस झाला आणि तिथं 1000 शेतकरी सुद्धा नव्हते राहिले आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनाला खूप गर्दी होती. मग म्हणून तुम्ही असं केलं का? असं तुम्हाला म्हणायचं का? म्हणून तुम्ही मॅनेज झाले का? दुसरी गोष्ट, बच्चू भाऊ म्हटले, पत्रकार प्रश्न करायला लागले तर बच्चू भाऊ अंग चोरून घ्यायला लागले. बच्चू भाऊ म्हणे मलाच तुम्ही काय विचारित्या, बाकीचे पण नेते आहे ना, कोणते ते तुपकर, का हो तुम्हाला भीती का वाटती? कर नाही त्याला डर कशाला? अहो पादला ना तर वाद जातो. तुम्ही जर चांगलं केलं असतं ना, तुम्ही जर 2 दिवस 1 दिवस जेलमध्ये राहिले असते ना, तुमचं सुवर्ण अक्षरात नाव कोरलं गेलं असतं, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी रस्त्यावर उतरले असते. परंतु तुम्ही बैठक घेतली, लोक म्हणते काजू बिस्किट खाऊन आले, पद घेतलं का पैसा घेतला आम्हाला काय माहिती, पण जे सत्य आहे ते सत्य आहे. काय वाटतं?
खरं आहे, सत्य आहे. कारण की सर्व शेतकरी उपस्थित राहतील असं काही नसतं. जसं यांच्याकडं फोर व्हीलर गाड्या, यांना मागं पुढं गाड्या आहे, कोणत्या शेतकऱ्याला प्रोटेक्शन दिलं यांना? त्याच्यामुळं जे बच्चू कडून केलं ते खूप वाईट केलं.
आम्ही इतक्या दिवस वाट पाहिली, आतापर्यंत परत पाहणार.
त्यांना प्रत्यक्षात कर्जमाफी GR 24 घंट्यात किंवा 12 घंट्यामध्येच घ्यायला पाहिजे होता. आपण 24 घंटे म्हणू, पण मग डायरेक्ट प्रत्यक्षात घ्यायला पाहिजे होता. हे आश्वासन आजपर्यंत जसं BJPचं सरकार आलं आहे तेव्हापासून हे फक्त आश्वासनच चाललं आहे, त्याची कुठली अंमलबजावणी होत नाही. त्याच्यामुळं हे कोणतंच सरकार असं भरोशाच्या शेतकऱ्याच्या लायक नाही. शेतकरी त्यांच्या विश्वास ठेवू शकत नाही.
आणि कराळे सर पण बोलले, मला एक सांगा, आंदोलन करणारा समजा व्यक्ती कराळे सर आहे, ती आंदोलनाची भाषा त्यांची खूप प्रखर होती. कराळे सर नंतर काय म्हणता, सरकारच्या तिजोरीत पैसे नाही, म्हणजे तुम्ही सरकारच्या बाजू पण बोलायला लागले.
चुकीचं आहे एकदम. ही सगळी दिशाभूल चालू आहे शेतकऱ्याची. त्यांना व्यवस्थित निर्णय घ्यावा आणि व्यवस्थित शेतकऱ्याला कसं मार्गदर्शन करता येईल ते ठरवावं.
आता तुमचं मत?
जसं आई मुलगा होईपर्यंत, इंजिनियर होईपर्यंत आई वाट बघत असते ना, तसं आम्ही 30 जूनपर्यंत यांची वाट पाहणारच आहे. नसल ते पुढच्या पाळीला यांचा विचार करण्यात येईल.
अहो आपला समाज दादासारखे किंवा माझ्यासारखे, मी चेहऱ्यावरून माणूस ओळखतो, आपलं मानसशास्त्र चांगलं आहे, परंतु भोळे बाबळे शेतकरींना काहीच कळत नाही व हे त्यांनाच येड्यात काढता.
आई जशी आई मुलाची वाट बघते की माझा पोरगा झाल्यानंतर इंजिनियर होईल, त्याची 25 वर्ष वाट पाहती, तसं शेतकरी 30 जूनपर्यंत यांची वाट पाहणारच आहे. नाही तर यांना धडाला शिकवल्याशिवाय राहणार नाही.
पण त्या अहो पण अपेक्षाने गोरगरीब शेतकरी आज महिन्या महिन्याचा शिदा घेऊन, मी स्वतः तिथं त्यांची मुलाखत घेतली, महिना महिन्याचा शिदा घेऊन त्या नागपुरात गेले, वर्गाण्या काढून खिशातून गोरगरीब शेतकरी, आणि तिथं त्यांनी चान्स मारला. काय
बघू आता 30 जूनपर्यंत
शेवटी ते राजकारणी आणि राजकारणी सगळे एका मळेचे मनी राहत्या, एक रावण प्रवृत्ती राहते ना, पैसा आणि पद बास, याच्या पुढे यांना काहीच दिसत नाही.
ते सगळं तसंच करताय, मग तसंच चालू आहे सगळं. मग यांनी यांचे आमदार फोडले, त्यांचा मुख्यमंत्री करायचा होता गृह खातं. फडणवीस साहेब म्हणता आम्हाला मला गृह खातं राहू द्या, मुख्यमंत्री तुमचा करा, असं आहे. आमच्या शेतीचं, आम्हाला शेतीला ट्रॅक्टर शेतकऱ्यांना खूप अनुदानात काढले, मग या कंपन्या मॅनेज केल्या का काय माहिती. शेतकऱ्याला त्याला ट्रॅक्टर घ्यायला पैसे नाही, यांनी त्यांच्या लकी ड्रॉमध्ये ट्रॅक्टर, रोटऱ्या, नांगरा एवढं काढले. शेतकऱ्यांनी काय गहाण टाकायचं आता? सोनं पण राहिलेलं नाही आहे, सोनं सगळ्या बँकांक तारं नाही. मग यांना व्याजाचे धंदे करायचे, यांचं हे खातं पण यांच्याकडेच काय मला काही कळत नाही.
त्यावरून सोन्याचा चमचा आणि सोन्याचा ताट घेऊन कारखान्यात जन्म झालेले अजित पवार शेतकऱ्याला म्हणून राहिले का तुम्हाला फुकट पाहिजे?
कोणत्या
त्यांना म्हणा मी पण शेतकरी, आमच्या बायांना अंगावर मांस नाही राहिलं कामं करू करू, तुमच्या बायांना कांदे लावायला पाठवून तू पण पावडं घेऊन या म्हणा बारे द्यायला, मग कळल शेतकरी काय.
फडणवीस साहेब म्हणत्या,
त्यांचे पगार कमी करा ना.
फडणवीस साहेब म्हणत्या ऊसाचा काटा चोरू दिल्या जाणार नाही, बाहेर काटा करून आणू द्या ना. मग तर ड्रायव्हरला धमकी दिल्या जाते का तू जर काटा केला तर आम्हाला सांग बाबा.
असं बाहेर काय काटे नाही का? शेतकरी लगेच बाहेर काटा, तुमचा गव्हर्नमेंटचा काटा टाक.
एक विषय तोच आहे का त्या ठिकाणी बच्चू भाऊ बोलले की त्या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी खूप पाऊस झाला, तिथं अगदी चिखल साचला होता आणि आंदोलनाला जरांगे पाटलाच्या आंदोलनाला खूप लोक होते, तिथं फक्त 1000 लोक होते. तुम्ही कारण का सांगू लागले? म्हणजे तुम्ही मॅनेज झाले असं म्हणायचं तुम्हाला, म्हणून तुम्ही मॅनेज झाले का? तुम्ही शब्दाच्या फेऱ्यात गुरफटले. त्यानंतर पत्रकार परिषद झाल्यानंतर पत्रकारांनी त्यांनी प्रश्न विचारला मुख्यमंत्र्यांबद्दल बैठक झाल्यानंतर की तुम्ही आंदोलन परत करणार का? ते म्हणणे आम्हाला तारीख भेटली, मग तारीखसाठी आंदोलन होतं का? बरं, तुम्ही नंतर काय म्हटले की तुम्ही मलाच का विचारता, तुम्ही अंग काढून नेमकं का घेतलं, तुम्हाला का भीती वाटते नेमके, बाकीच्यांना विचारा, असं का? मग ते मॅनेज झाले का?
नाही नाही, आता मेन मेन तर आंदोलन कुणी छळलं? यांनीच केलं ना बच्चू कडूंनी. मग बच्चू कडूंनीच उत्तर द्यायला पाहिजे ना. हां,
मग या अंग काढून का घेता, यांना भीती का वाटती?
हां, हे दबावाखाली हे अंग काढून घेऊ राहिले, दुसरं काही नाही. शेतकऱ्यांना कुठली अपेक्षा नाही, फक्त भाव वाढ पाहिजे शेतकऱ्यांना. जर योग्य भाव दिले तर कोणा पुढं पदर पसरायची पाळी सुद्धा येणार नाही.
आता हे बघा, आम्ही काँग्रेसचे नाही ना आम्ही भाजपचे नाही, आम्ही शेतकऱ्याचे लेकर, आम्ही शेतकरी म्हणून तळमळीने बोलतोय. आणि हे आमच्यावर टीका करता का बच्चू भाऊ सारखा माणूस एवढं आंदोलन केलं त्यांनी. अहो आंदोलन केलं तर त्यांना मंत्रीपद पण भेटलं, ते काय समाजसेवक नाही, गांधीजी नाही ते.
अहो, हे यांचेच फायदेच पाहत आहे फक्त. हे आता आता सध्या विलक्षण आलेले आहे ना, त्यामुळं फक्त ते एकमेकाला फक्त भूल थापा देऊ राहिले, बाकी दुसरं काही नाही.
आणि हे लोक जे बच्चू भाऊचे जे कार्यकर्ते ते आता तो रवींद्र साबळेला ट्रोल करू राहिले, तो खरा बोलला बिचारा. जनता आता तुम्ही मागाशी व्हिडिओ घेतला, बिचारे काही कोणी बोलले का?
नाही,
बिचाऱ्यांना काही कळत नाही, जनतेला मानसशास्त्र कळत नाही काही, म्हणून हे लोक याचा फायदा उठवता.
फायदा उठवता, बरोबर आहे ना.
तुम्हीच एकमेव बोलले का जे आहे ते आहे.
आहे, बरोबर आहे ना. साबळे जे बोलले ते योग्यच बोलले, त्याच्यात लगेच त्यांच्यावर विरोध दर्शवला त्यांनी, बाकी दुसरं काही नाही.
मग
जे शेतकऱ्याच्या बाजूने बोलतं ना त्याच्यावर दबाव टाकता, बाकी दुसरं यांना बाकी फक्त आंदोलन हिलगडून लावायचं असतं, बाकी दुसरं
दुसरी कराळे सर किती स्फोट करता मोदीविषयी, किती उघडपणे काही काही गोष्टी बोलता, सगळ्या गोष्टी उघड करता व ते सुद्धा बोलले. अहो तुम्ही मॅनेज झाले किंवा बच्चू भाऊ मॅनेज झाले हे सांगा ना जनतेला. तुम्ही का बरं म्हणता का तिथं खूप पाऊस झाला होता आंदोलनाच्या ठिकाणी, तिथं फक्त 1000 लोक राहिले होते. हां, अहो तुम्हाला जर अटक जर झाली असती ना, पुरा महाराष्ट्रातले शेतकरी रस्त्यावर आले असते आणि तुमचं सुवर्ण अक्षरात नाव कोरलं गेलं असतं. पण तुम्ही बैठक घेतली व लोक म्हणतात तुम्ही काजू बिस्किट खाऊन आले नाही का?
हा, बरोबर आहे ना.
नाही पैसा तर पद काहीतरी तुम्ही घेतला असेल, मॅनेज केला असेल तुम्ही,
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. आहे ते योग्यच आहे ना,
आणि तुम्हाला काय आमच्या आबरू नुकसानीचा गुन्हा दाखल करायचा ना, हा पट्ट्या जेलमध्ये जायला तयार आहे. दूध का दूध पाणी का पाणी, जनता जनार्दन करून घेईल. काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे ना.
कराळे सरांनी रवींद्र साबळेला धमकी दिली का मी तुम्ही जर हे केलं तर तुमच्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करू.
काय वेगळं थोडंच बोलले काही, ते शेतकऱ्याच्या बाजूनीच बोलले ना. हं? काय आबरू नुकसानीच दावा करणार आहे? हं?
बाकीचे शेतकरी पेटून उठतील ना जर त्यांना हे करायला लागले तर.
बरोबर आहे. शेवटी हे राजकारणीचे, राजकारणी सगळे एका माळीचे मणी असतात.
बरोबर आहे. अहो सगळे राजकारणच चालतं. हिने फक्त एकमेव शेतकरी फक्त बुडावला, बाकी दुसरं काही नाही.
अरे टाइमपास सरकारचा करायचा काय? अरे टाइमपास सरकारचा करायचा काय? शेतकऱ्याच्या सोयाबीन पिकाला 3-4 हजार भाव आहे. शेतकऱ्याच्या कापसाला 5-6 हजार भाव आहे. शेतकऱ्याच्या कांदा पिकाला 500-700 रुपये कांदा विकतोय. म्हणजे शेतकऱ्याचं सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचं मरण. व आज आपण नागपूरमध्ये आहे. नागपूरमध्ये बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली महाएल्गार या ठिकाणी आंदोलन सुरू झालेलं आहे. आपल्याबरोबर काही शेतकरी आहे. दादा, कुठून आले तुम्ही?
फुलंब्री तालुक्यातून, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आलो आहे. या आमच्या जी कपाशी दिसते, या कपाशीला हे सरकार 5-6 हजार भाव देतं. ते हमी भाव नाही आहे, ते फसवा हमी भाव आहे. तो सुद्धा आम्हाला हमी भाव जो आहे 10,000पेक्षा जास्त कापसाला भाव असला तर मराठवाड्यातील शेतकऱ्याला परवडणारा भाव आहे. आणि यासाठी आम्ही शेतकरी कर्जमाफीसाठी आलो आहे. माझा शेतकऱ्याची जमीन खरडून गेली आहे, पण या सरकारला आजपर्यंत जाग आली नाही. म्हणून आमच्या बच्चू भाऊने रक्तदान करून बघितलं, रायगडावर अन्नत्याग करून बघितलं, आता या फडणवीसच्या घरावर आम्ही आलो आहे, लाखोच्या संख्येने आलो आहे. जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत नागपूर आम्ही सोडत नाही. आणि यानंतरही जर कर्जमाफी झाली नाही तर साहेब आम्ही सांगतोय, आता आम्ही मरणार नाही, एखादा आमदार ह्यो पट्ट्या घेऊन जाणार. आणि या ठिकाणून सांगतोय, आम्ही तुमच्यासारखे खोटारडे अजिबात नाही, आश्वासन देत नाही. सांगतोय, तुम्ही कर्जमाफी दिली नाही म्हणजे कापणार, म्हणजे कापणार.
मला एक सांगा, सरकारचं एक धोरण आहे, सोयाबीनचं तेल 100 ते 150 रुपये झालं, पण सोयाबीनचं रेट आज 3 आणि 4 हजार रुपये.
हे सरकार
कापूस आज कपडा भरपूर महाग झाला, पण कापसाचा भाव जो आहे तोच आहे. म्हणजे सरकारला फक्त काय करायचंय, मतांचं राजकारण करायचं आणि दुकानदारी आपली मताची चालवायची.
100% खरं आहे. सरकार आपलं मतदान घेत आहे, पण चाटुकरी जी
थोडं मागे ना तुम्ही.
या सरकार हे एकदम फसवं आहे. आपण सांगताय त्याप्रमाणे हे सरकार तेलाचे भाव वाढलेले आहे, पण त्या ज्यापासून तेल बनतं त्या उत्पन्नाचा भाव आजपर्यंत हे सरकार वाढू शकत नाही. कारण या सरकारला फक्त या शेतकऱ्याचं मतदान लागतं, पण चाटीगिरी भडवेगिरी करायला अंबानी अदानी लागतोय. म्हणून हे सरकार शेतकऱ्याचं अजिबात नाही आहे. म्हणून या सरकारला सांगतोय, जो आमदार आमचा आवाज उठवणार नाही, तुम्हालाही सांगतो, तुमचा आमदार तुमचा आवाज उठवत नसाल तर कापा त्याला, आता पर्याय नाही आहे.
कारण की आपण जर विचार केला तर मध्यंतरी सोयाबीन 8-9 हजार 12 हजारापर्यंत गेलं होतं. मध्यंतरी कांद्याचे पण रेट लय वाढले होते. पण सरकार लोकांना स्वस्त भेटलं पाहिजे व आपली राजकारणाची दुकानदारी एक नंबर चालली पाहिजे आणि शेतकऱ्याला मारणीच घातलं पाहिजे, असं धोरण आहे शेतकऱ्याचं सरकारचं. त्या ठिकाणी काँग्रेस सुद्धा कमी नाही आणि भाजप सुद्धा कमी नाही आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. म्हणजे आम्हाला आज असे पत्रकार भेटले ते आमच्या शेतकऱ्याची बाजू तेच घेत आहे, म्हणजे आम्हाला बोलायची गरज नाही. पण आमच्याकडे काय, तुम्ही बोला आणि जो काम करत नाही त्याला कापायची जबाबदारी आता आमची आहे. आणि आता आम्ही शेतकरी म्हणून आमच्याकडे 10-10 एकर जमीन आहे. पण आता या विदर्भातला नागपूरचा एक शेतकरी मला भेटला, तो म्हणला, भाऊ माझं 32 वर्ष वय आहे, माझ्याकडे 10 एकर जमीन आहे, फळबाग आहे, पण मला कोणी पोरगी द्यायला तयार नाही. ही या विदर्भाची वस्तुस्थिती आहे. ही केव्हा बदलणार आहे? सरकार आपल्याला हमी भाव देईल आणि कर्ज तुम्हाला आम्हाला द्यायची गरज पडणार नाही. ह्या शेतकरी तुम्हाला कर्ज देईल.
हा खूप मोठा प्रश्न आहे. नुसतं विदर्भातलाच हा विषय नाही. शेतकरी जर म्हटलं तर 40-40 वर्षाचे क्रॉस मुलं झालेले, पण शेतकरी जर मुलगा जर म्हटलं तर शेतकरी मुलांना मुली द्यायला कोणी धजत नाही. याचं कारण म्हणजे फक्त म्हणजे शेतकऱ्याचं सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचं मरण.
बरोबर आहे, बरोबर. शेतकऱ्याला आता आपल्याला सक्षम व्हावं लागेल. जो 32 वर्षाचा झाला आहे त्यालाही माझं सांगणं आहे की बाबांनो, घरात बसू नका, रस्त्यावर या, या बच्चू भाऊची साथ द्या आणि या सरकारला यांची जागा दाखवा.
थोडं मागे. तुम्ही कुठून आले?
मी फुलंब्रीवरून आलो, छत्रपती संभाजीनगरवरून.
हा प्रतिभाव बघा.
आमची मागणी एकच आहे,
मिडलला या, मिडलला.
आमची मागणी एकच आहे का आमचा सातबारा कोरा झाला पाहिजे. ज्या खोटे सरकारनं आश्वासन दिले इलेक्शनच्या टायमाला का सातबारा कोरा करू, आजपर्यंत केला नाही. बच्चू भाऊनं 10-12 आंदोलन केले तेव्हा पण हे सरकारनं केलं नाही. बच्चू भाऊनं शेवटचं एकच वॉर्निंग दिली, नसन होत कर्जमाफी तर ह्या आमदारांना यांचा धडा शिकवा. आता आम्ही सांगतो, आम्ही मरणार होतो पण आता मरायचं नाही, एखाद्या आमदाराला मारायचं जरूर. एखाद्या आमदारला आज कर्जमाफी जर झाली नाही तर आम्ही आमच्या गावी जाऊन एक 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 जे आमच्या मतदारसंघातला आमदार कापल्याशिवाय राहणार नाही. बिलकुल कापणार म्हणजे कापणार, भले आमची जिंदगी आजची बेहतर होईल.
यांना मागे काढा, दारू पिल्ले मागे काढा, काढा.
आता आम्ही मरणार नाही, 100% आता लढणार आहे.
मला एक सांगा, आतापर्यंत काँग्रेसने पण कर्जमाफी दिली, भाजपने पण कर्जमाफी दिली, पण त्याला अटी लादल्या. भाजपने जी कर्जमाफी दिली ती 1.5 लाखाच्या आत व 2012ची मर्यादा केली, बरोबर? 2008-10 नंतर असं काहीतरी. त्यानंतर उद्धव ठाकरे बोलले दसरा सभेत की आम्ही कर्जमुक्ती दिली, कर्जमुक्ती नाही दिली, त्यांनी 2 लाखाच्या आत मर्यादा केल्या, सालाच्या मर्यादा केल्या. हे काय कर्जमुक्ती बोलताय? सरकारने, दोन्ही पण सरकारने आतापर्यंत फक्त फसवलंय.
मला एकच सांगायचं आहे, हे पूर्ण एकच माळीचे म्हणी आहे. तू खाय किंवा मी खातो, मी खातो का तू खाय, पर एकटा बच्चू भाऊ आहे का यांना सगळ्याला पुरून उरणार आहे. मी तर एवढं सांगतो का या सरकारला आम्ही धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आणि शेतकऱ्याचा सातबारा जो कोरा असतो ना, तो सातबारा कोरा फक्त बच्चू भाऊच्या नेतृत्वात आम्ही शेतकरी करून घेणार आहे. सरकार देणार नाही, आता आपल्याला करून घ्यावं लागणार आहे आणि आम्ही ते करून घेणार आहे.
वास्तविक जर तसा विचार केला तर शेतकरी बाजू मांडणारा नेता शक्यतो कोणी राहिलेला नाहीये, परंतु शेतकऱ्याची बाजू जर कोणी मांडत असेल तर शेतकऱ्यांनी सगळ्यांनी त्याला साथ दिली पाहिजे.
100% दिली पाहिजे. आणि आता हा शेतकरी तुम्हाला दिसतोय, हा लाखोच्या संख्येत आहे, म्हणजे बच्चू भाऊला या शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे. आणि शेतकऱ्याच्या पाठिंब्यावर आता तुम्हाला सांगतोय, 5 वाजेच्या नंतर या देवेंद्र फडणवीसच्या घरावर हा मोर्चा असाच जाणार आहे आणि तोपर्यंत हा मोर्चा असा असणार आहे की जोपर्यंत आम्हाला लेखी भेटत नाही तोपर्यंत बच्चू भाऊच्या नेतृत्वात हे कर्जमाफी घेतल्याशिवाय आम्ही शेतकरी हटणार नाहीये.
दादा, तुम्ही कुठून आले?
आम्ही नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुका आहे आणि त्या उमरेड तालुक्यामध्ये बेला एक गाव आहे. बेला गाववरून आम्ही दोनक्षे लोक तिथून आलेलो आहोत. ट्रॅव्हल.